नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आहे वीकेंड आणि आम्ही आलो आहे मेरीलँड या स्टेटमधल्या ॲनापोलिस या टाऊनमध्ये. ॲनापोलिस या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे हे मेरीलँड स्टेटचं कॅपिटल आहे. आईबाबांना आम्ही इथे घेऊन आलो आहे आणि सकाळी सकाळी खूप सुंदर अशी फ्लावर्स आम्हाला रस्त्याने दिसत होती. हिस्टॉरिक टाऊन आहे आणि याच्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगते. ॲनापोलिस हे फक्त मेरीलँडचंच कॅपिटल नाही आहे, तर अमेरिकेचं सेलिंग कॅपिटलसुद्धा आहे. शिवाय इथे यू एसची नेव्हल अकॅडमी आहे. खूप सुंदर अशी ही नेव्हल अकॅडमी आहे आणि अ, सगळे आपल्याला एटीन्थ सेंचुरीच्या इथे बिल्डिंग्स बघायला मिळतील. यांचं हे डाऊनटाऊनसुद्धा खूप बघण्यासारखं आहे. तर हे सगळं सांगण्यापूर्वी आपण आधी पोटोबा करूया, कारण सगळ्यांना भूक लागली आहे. एकदा आपला पोटोबा झाला की मग आपल्याला छानपैकी फिरता येईल. तर येस, असं खूप सुंदर हे टाऊन आहे. भरपूर रेस्टॉरंट्स, कॅफेज आणि या सगळ्या छान छान गोष्टी आपल्याला इथे बघायला मिळतात. शिवाय यांची बोट राईडसुद्धा आहे फोर्टी मिनिट्सची, जिथून आपल्याला पूर्ण त्यांची नेव्हल अकॅडमी बघता येते. आपल्याला छान अगदी आतपर्यंत ते घेऊन जातात. ही संपूर्ण राईड चालू असतानाच आपल्याला इन्फॉर्मेशनसुद्धा देत असतात. डाव्या बाजूला काय आहे, उजव्या बाजूला काय आहे, हे सगळी माहिती आपल्याला ते सांगत असतात. It's a very beautiful experience आणि आपल्याला खूप छान माहिती मिळते ह्या संपूर्ण बोट राईडची. माझ्या मागे तुम्हाला नेव्हल अकॅडमी दिसेल. अ, त्यानंतर आम्ही वर आलो आणि आईला ही बोट चालवायची होती. So we ask the captain की आम्हाला बोट चालवता येईल का, तर त्यांनी अनुरागला सुद्धा चालवायला दिली आणि आईला सुद्धा चालवायला दिली. दोघंही खुश आणि येस, खूप मस्त असा एक्सपिरियन्स होता हा. आम्हाला फार मज्जा आली. बोट चालवण्याचा एक्सपिरियन्स घेतल्यानंतर आई अगदी लहान मुलासारखी खुश झाली होती आणि हे बघून मला पण खूप छान वाटलं. सगळा आजूबाजूचा परिसर आम्ही बघितला, भरपूर व्हिडिओज, फोटोज घेतले. तुम्ही इथे कधी आजूबाजूला फिरायला आला तर ॲनापोलिसला व्हिजिट करायला अजिबात विसरू नका. खूप सुंदर असं हे टाऊन आहे. कधीही विकेंडला कंटाळा आला की आम्ही इथेच येतो आणि खूप मजा येते. स मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांना खूप छान छान गोष्टी करण्यासारख्या आहेत. ही इथली नेव्हल अकॅडमी. आणि जसं मी म्हणाले की हे अमेरिकेचं सेलिंग कॅपिटल आहे. तुम्हाला इथे खूप सुंदर सुंदर अशा बोट पार्क केलेल्या दिसतील. सगळ्यांच्या ह्या प्रायव्हेट बोट्स आहेत. शिवाय बोट हाऊसेससुद्धा इथे आहेत. एक नुसता आपण टूर घ्यायचा, बोर्ड वॉक करत जायचं आणि ह्या सगळ्या बोट्स आपल्याला इथे बघायला मिळतात. इथे आम्हाला युनिव्हर्सिटी ऑफ मेरीलँडची ट्रिप आलेली दिसली आणि सगळे ऑलमोस्ट सगळे स्टुडंट्स हे इंडियन्स होते. आमची बोट राईड झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी आईस्क्रीम घेतलं आणि इथे बसलो. एक खूप रिलॅक्सिंग आणि पीसफुल असा हा स्पॉट आहे. कधीही आपल्याला वाटलं की छान वन डे ट्रिप आपण इथे प्लॅन करू शकतो. नंतर पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे आम्ही परत जायला निघालो. परंतु आम्ही खूप मजा केली. आजचा दिवस खूप छान घालवला. आणि ह्या इथे सगळे ह्या कॉलोनियल जे स्ट्रक्चर आहे ना शॉप्सचं, एक एक शॉप बघण्यासारखं आहे, फोटोजेनिक आहे. प्रत्येक ठिकाणी थांबावं, फोटो काढावा अशी आपल्याला इच्छा होते. अ, रस्ते हे सगळे कॉबल स्टोन्सपासून बनवले आहे, त्याच्यामुळे एक जो तो लुक येतो ना, खूप अमेझिंग वाटतो. एटीन्थ सेंचुरीच्या ह्या सगळं हे बांधकाम आहे. अ, तर येस, हे सगळं बघितल्यानंतर आम्ही निघालो पुन्हा घराकडे. तुम्हाला आपला आजचा हा मिनी ब्लॉग कसा वाटला मला जरूर सांगा आणि असेच छान छान ठिकाणं अजून बघण्याकरता लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.